मंद्रूप माध्यमिक विद्यालय मंद्रूप येथे 78वा स्वातंत्र्य दिन साजरा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील मंद्रूप माध्यमिक विद्यालयात 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. नांदणी गावचे माजी सरपंच नागनाथ बनसोडे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंद्रूप ग्रामपंचायतीचे सदस्य सुरेश टेळे हे होते. या प्रसंगी संस्थेचे सचिव सिकंदरताज पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब वनमाने, अनिल जाधव, ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे, सरपंच संजय लोणारे, उपसरपंच महबूब शेख, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष महादेव पाटील, ग्रामपंचायत सदस्य बगले, माजी सरपंच राजेंद्र पाटील, बाबूलाल लिगेवान, जावेद तांबोळी, समीर शेख, शाबुद्दीन शेख यांच्यासह पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक अलिउद्दीन पाटील यांनी, तर सूत्रसंचालन रजिया बागवान, तर आभार सचिन हनुमाने यांनी मानले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
सावधान सावधान, विश्राम विश्राम.
सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, शुरू कर. एक साथ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.